नमस्कार, मी रमेश धनगर. मनी एक अहिराणी रचना आपला समोर सादर करस, "मत गय वाया." सुगीना हंगाममा बगया घिरट्या घाली राहतात. सुगीना हंगाममा बगया घिरट्या घाली राहतात आणि भोया शेतकरीले निय सपनदाई राहतात. जवय गावना बाया माणसे पाणीसाठी वनवन फिरेत. जवय गावना बाया माणसे पाणीसाठी वनवन फिरेत, त्याच दुष्काळ माया पुढारी बिसलरी पी राहतात. आज गावमान गावमा या गोंडा घुई राहतात. घरमाच नाही मान तरी, घरमाच नाही मान तरी आखाडामा पैलवान सांगी राहतात. गावमान गावमा आते सभा सुरू व्हायन्यात. गावमान गावमा आते सभा सुरू व्हायन्यात, आरोप प्रत्यारोपण्या फैरी सुरू व्हायन्यात. आम्हीच गावना इकास कया बोंब ठोकी राहतात. आम्हीच गावना इकास कया बोंब ठोकी राहतात. आम्हीच खरा कैवारी शेत सोंग लई राहतात. खरं खरं सांगा मायबाप, इकास कोणा जाया. खरं खरं सांगा मायबाप, इकास कोणा जाया. दर पहिले आपले वाटस मत गये वाया. दर पहिले आपले वाटस मत गये वाया. धन्यवाद.